श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण एखाद्या व्यक्तीवरती भरभरून प्रेम करतो, एखाद्या व्यक्तीला आपण आपलं मानतो, त्या व्यक्तीसाठी आपण काही करण्याची तयारी दाखवतो, त्या व्यक्तीला आपण काय करू काय नको असं आपल्याला होतं, त्याला कुठं ठेवू कुठं नको असं होतं, त्या व्यक्तीसाठी अगदी आपण आपला जीवसुद्धा काढून देऊ की काय असंही आपल्याला बहुतेक वेळा होतं. परंतु तीच व्यक्ती प्रत्येक वेळेस आपल्याला झिडकारत असते, तीच व्यक्ती प्रत्येक वेळेस आपल्याला हिनवत असते, तीच व्यक्ती प्रत्येक वेळेस आपल्याला अपमानित करत असते. जर एखादी व्यक्ती आपल्याला जीव लावते तर ती निश्चितच समोरच्याकडनं त्याने आपल्याला जीव लावावा हीच अपेक्षा करत असते. परंतु तसं जर घडत नसेल, प्रत्येक वेळेस तुम्हाला झिडकारलं जात असेल, प्रत्येक वेळेस तुम्हाला अपमानास्पद वागणूक दिली जात असेल, प्रत्येक वेळेस तुमची निंदा नालस्तीच होत असेल, तुम्हाला मान सन्मान भेटत नसेल, तर त्यावेळेस कुठेतरी आपल्यालाही असं वाटतं, बाबा अरे माझ्या जीवनामध्ये अशी व्यक्ती का आली की जिच्यावरती मी भरभरून प्रेम केलं, जिला मी आपलं सर्वस्व मानलं, तीच व्यक्ती आज मला नको नको करत आहे, त्याच व्यक्तीने मला सळो की पळो करून सोडलेलं आहे. बहुतेक वेळा तर असं होतं की त्या व्यक्तीचा विचार करून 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 आपण आपल्या मनाला खातो, आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते, अगदी आपला कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही. जोपर्यंत त्या व्यक्तीला भेटत नाही, जोपर्यंत त्या व्यक्तीला बोलत नाही, तोपर्यंत आपला दिवसच गेल्यासारखं वाटत नाही. भलेही आपल्याला वाटतं त्या व्यक्तीने आपल्याबरोबर भांडो, त्या व्यक्तीने आपल्याबरोबर वाद करो, त्या व्यक्तीने आपल्याला आपली निंदा नालस्ती करो, आपल्याला शिवीगाळ करो, परंतु तो व्यक्ती माझ्याबरोबर बोलला पाहिजे किंवा ती व्यक्ती माझ्यासोबत कायमची राहिली पाहिजे असा आपला अट्टहास असतो. परंतु कसं आहे तुम्हाला माहिती आहे का, ह्या व्यक्तींच्या स्वभावामध्ये सुद्धा आपण बदल आणू शकतो. असे काही सेवा आहेत, असे काही तोडगे आहेत, असे काही उपाय आहेत, हे जर तुम्ही जर केलं तर निश्चित जी व्यक्ती तुम्हाला हिनवत आहे, जी व्यक्ती तुम्हाला कंटिन्यू त्रास देत आहे, भांडत आहे, जी व्यक्ती तुम्हाला डावलून इतर कोणाच्या जर नादी लागलेले आहे किंवा इतर कोणाचा जरी स्वीकार करू पाहत आहे, जी व्यक्ती प्रत्येक वेळेस तुम्हाला दूषणं देत आहे, शिवाय श्राप देत आहे, ती व्यक्ती पुन्हा तुमची होण्यास मदत होईल असा उपाय आज मी सांगणार आहे. उपाय अगदी छान, अगदी सोपा असा उपाय आहे. हा उपाय कोणीही करू शकता, इतका साधा सोपा असा उपाय आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता पहा, मी एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू जर तुम्ही तुमच्या तोंडामध्ये ठेवली आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चित ती व्यक्ती तुम्हाला हवं आहे तशीच बोलणार आहे. तुम्हाला त्या व्यक्तीकडनं जे वदवून घ्यायचं आहे ते ती व्यक्ती बोलणार आहे. तुम्हाला त्या व्यक्तीकडनं जे काम साधून घ्यायचं आहे ते काम पूर्ण हो व्हावं यासाठी ती व्यक्तीसुद्धा प्रयत्न करणार आहे. तुमच्या जीवाभावाची व्यक्ती जी तुमच्यापासून दूर गेलेली आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये परत यावी असं तुम्हाला वाटत असेल तर फक्त आणि फक्त ही वस्तू तुम्ही तोंडामध्ये ठेवा आणि त्या व्यक्तीसोबत बोला. पहा, ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलल्याशिवाय राहणार नाही, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या इतकंच नव्हे तर ती तुमच्या आयुष्यामध्ये येऊन तुमच्याबरोबर प्रेमाने संवाद करेल, प्रेमाने वक्तव्य करेल, प्रेमाने ती तुमच्याबरोबर वास्तव्य करेल. इतका छान उपाय आहे. या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर या उपायासाठी दालचिनी, सर्वांना दालचिनी माहिती आहे, जी मसाल्याच्या साहित्यामध्ये भेटते, अगदी लाकडासारखीच असते, अशी मोठी पण भेटते, छोटेसे तुकडे झालेले सुद्धा भेटते. आता माझ्याकडे नाही आहे सध्या, संपली आहे. अशी गोल आकार जी दालचिनी असते ती घेतली तरी चालेल किंवा अगदी छोटीशी पट्टी असते ती तरी घेतली तरी चालेल. आणि ती मोठी नको आहे, अगदी आपल्या एक बोटाचा प्यारा आहे ना, एक प्यारा इतके जरी घेतली, एक इंचची, एक इंच जरी तुम्ही घेतली दालचिनी तरीही चालेल, काही हरकत नाही. ती दालचिनी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे हळद, जे आपण हळद याच्यासाठी वापरतो, देवघरात वापरतो, खाण्यासाठी जे हळद वापरतो ना, ती हळद आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. अगदी चिमूटभर हळद घ्यायची, ती चिमूटभर हळद एका याच्यामध्ये बाउलमध्ये घ्या, त्यावर त्यामध्ये थोडंसं जे आपण पाणी पितो ते पाणी थोडंसं ॲड करायचं आणि याची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि नंतर ना तुम्हाला ही दालचिनी ही हळदीची बनवलेली पेस्ट हे घेऊन एका ठिकाणी शांततेत बसायचं आहे. अगदी देवघराच्या समोर जरी बसून हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. प्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या, त्यानंतर एक आसन बसायला घ्या, देवघराच्या समोर एक दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती लावून घ्या. आणि ही जी दालचिनी घेतलेली आहे या दालचिनीवरती जो व्यक्ती किंवा जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत हवी आहे, ज्या व्यक्तीने तुमचं सर्व ऐकावं, तुम्ही म्हणाल ते करावं असं तुम्हाला वाटतं, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला या दालचिनीवरती नाव लिहायचं आहे. नाव अगदी एका शब्दात लिहा. आता मी समजा तुमच्या दाजींनी माझं ऐकावं अशी समजा माझी इच्छा आहे, तर मी त्या दालचिनीवरती अगदी काडीच्या साहित्य साहित्य सॉरी काडीच्या साह्याने म्हणा किंवा एखादा मोरपीस घ्या, मोरपिसा मोरपिसाने म्हणा किंवा अगदी बोटाने खूप मोठं होईल म्हणून एखादं काडी घ्या, एखादं मोरपीस घ्या आणि त्याच्या साह्याने अगदी अगरबत्तीची किंवा माचीसची जरी काडी घेतली तरीही चालेल. त्याने तुम्हाला त्या दालचिनीवरती नाव लिहायचं आहे लिहायचं आहे. अगदी छोटंसं दालचिनी आहे म्हणून त्यावरती नाव लिहायचं. आता मी दाजींचं लिहिणार, मग मी लिहिणार सचिन, एवढंच लिहायचं. आता तुमची एखादी मैत्रीण आहे, आता समजा माझी मैत्रीण आहे, तिचं नाव आहे प्रिया, तर मी लिहिणार प्रिया. माझा एखाद म्हणजे माझा भाऊ आहे, त्याने माझं ऐकावं असं वाटतं ना, समजा माझ्या भावाचं नाव आहे ऋषिकेश, तर मी लिहिणार ऋषिकेश.
तुमची बहीण आहे, बहिणीने ऐकावं तर तुम्ही तुमच्या बहिणीचं नाव घ्यायचं. आता मी तर माझ्या बहीण आहे समजा अस्मिता, तर मी अस्मिता असं नाव घेणार. माझ्या मुलाने ऐकावं, माझ्या मुलाचं नाव आहे स्वामी, तर मी लिहिणार स्वामी. म्हणजे तुमच्या मुलांचं जे नाव आहे, ज्यांनी तुमचं ऐकावं असं तुम्हाला वास वाटतं त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव त्यावरती लिहायचं आहे. नाव लिहिल्याच्या नंतरनं ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, तुमचं जे काम आहे ते काम साध्य करायचं आहे, त्या व्यक्तीबरोबर बोलताना तुम्हाला काय करायचं आहे, जी ज्या हा जो दालचिनीचा तुकडा आहे तो तुम्हाला तुमच्या तोंडात गालाच्या एका साईडला, कोणत्याही एका साईडला तो तुकडा छोटासा ठेवून द्यायचा. तो तुकडा चावायचा नाही, तो तुकडा गिळायचा नाही, काहीच नाही, फक्त तोंडामध्ये ठेवायचा आणि त्या व्यक्तीवर बोलायचं. आता समजा तुम्ही आता उपाय केलाय आणि लगेच तुम्हाला बोलायचं नाही, तर तो तुकडा काय करायचं, जे पुरुष बांधव आहेत त्यांनी त्यांच्या एखादी एखादं हे घ्या, कापड घ्या, लाल घ्या, पिवळ्या रंगाचं घ्या, लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये काय करायचं, हा जो दालचिनीचा तुकडा आहे तो तुकडा बांधायचा, त्याची एक पोटली तयार करायची. आणि ही पोटली जे माझे भाऊ आहेत त्यांनी सर्वांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवली तरीही चालेल. ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी त्यांच्या साडीच्या पदराला बांधा किंवा दुपट्ट्याला बांधलं तरी चालेल, किंवा पर्समध्ये पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. अशा पद्धतीने दिवसभर कॅरी करायचं, ती पोटली कॅरी करायची. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा उठलात की पुन्हा ही पोटली कॅरी करायची, पुन्हा रात्री सोबत उशाशी घेऊन झोपायची. ज्या वेळेस त्या व्यक्तीबरोबर बोलायचे त्यावेळेस ती पोटली खोलायची, ती दालचिनी तोंडामध्ये ठेवायची आणि त्या व्यक्तीला कॉल करायचा, किंवा समोर जर ती व्यक्ती असेल तर समोरासमोर त्या व्यक्तीबरोबर बोलायचं. पहा, जी व्यक्ती तुम्हाला निग्लेक्ट करत होती, जी व्यक्ती तुम्हाला झिडकारत होती, जी व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यात टाळ टाळ करत होती, ती व्यक्ती अगदी उत्साहाने, अगदी प्रेमाने तुमच्यासोबत बोलेल. तुम्ही जे म्हणाल ते त्या व्यक्तीला पटेल, तुम्ही जे म्हणाल ते व्यक्ती ती करायला तयार होईल. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. आता दालचिनीचाच उपाय का बरं? कारण दालचिनी जी आहे तिच्यामध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एखाद्या व्यक्तीला वश करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी ही दालचिनी खूप महत्त्वाचं काम करते. त्याचप्रमाणे हळद का, हळदीमध्ये सुद्धा अट्रॅक्शनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणे आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि जे काही आपण तांत्रिक मांत्रिक उपाय करतो त्यामध्ये दालचिनी आणि हळदीला अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. आता हा उपाय कधी करायचा? हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा. तुम्ही कितीही शनिवार करू शकता, अगदी आठ महिन्यातील चारही शनिवार जरी केला, पाचही शनिवार जरी केला उपाय तरीही चालेल, किंवा पंधरा दिवसातून एकदा करा, महिन्यातून एकदा करा, किंवा कंटिन्यू जरी दर शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त शनिवारी करायचं. तुमचं त्या व्यक्तीबरोबर बोलून झालं की ती दालचिनी चावायची नाही, काही नाही, काही नाही. बोलून झाल्याच्या नंतर साईडला जायचं, ती दालचिनी तोंडातून काढायची आणि ती दालचिनी फेकून द्यायची. कुठे निर्माल्यात फेका, कुठे बाहेर, कुठे जरी फेकून दिली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त ती दालचिनी खायची नाही, चावायची नाही, एवढं लक्षात ठेवा. त्या दालचिनी तोंडात असताना जी लाळ तयार होते ती लाळ जी आहे ती तुम्हाला थुंकायची नाही, ती लाळ तुम्हाला गिळून घ्यायची आहे. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. खूप जणांना याची अनुभूती आलेली आहे असा हा उपाय आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे हिर हिरवी विलायची किंवा हिरवा वेलदोडा. काही ठिकाणी इलायची असं म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलदोडा असंही म्हटलं जातं. जी आपण मसाल्याच्या साहित्यामध्ये इलायची वापरतो, जी गोडाच्या पदार्थामध्ये सुद्धा आपण घालतो वेलची, ती वेलची तुम्हाला चार पाच वेलची लागणार आहे. त्यानंतर ना चार पाच खडी साखरेचे खडे. आता जी छोटी छोटी खडी साखर भेटते ती घ्यायची नाही, तर जे मोठे मोठे खडी साखरेचे खडे भेटतात हे चार पाच खडे घ्यायचे. त्यानंतर ना कच्ची बडीशेप पहा, ही सुद्धा किराणा मालाच्या दुकानामध्ये कच्ची बडीशेप म्हणलं तर सहज मिळते. भाजलेली बडीशेप धनासो वगैरे घ्यायची नाही, कच्ची बडीशेप घ्यायची आहे. ही अगदी दोन ते तीन चमचे कच्ची बडीशेप घ्यायची आहे. हे तीनही साहित्यांचं जे मिश्रण आहे ते एकत्रित करायचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून सुद्धा हे बारीक करू शकता किंवा अगदी मिक्सरमध्ये टाकून जरी याची पूड तयार केली तरीही चालेल. ही जी पूड आहे ही पूड काय करायची आहे तुम्हाला, एका बरणीमध्ये भरा किंवा एखादी जे काही छोटी तुमच्याकडे पोटली असेल त्या पोटलीमध्ये ठेवा आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं पठण तुम्हाला एकवीस वेळा करायचं. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम क्लीम. आता त्या व्यक्तीचं नाव समजा सचिन आहे, मी समजा दाजींसाठी करते ज्यांना मला वश करायचं आहे. ओम श्रीम रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम श्रीम रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. या मंत्राचं एकवीस वेळा पठण करायचं. एकवीस वेळा पठण करून झाल्याच्या नंतर पोटलीकडे पाहायचं किंवा ते जी बरणी किंवा छोटीसं जे काही तुम्ही घेतलेलं आहे ज्यामध्ये ही पूड भरलेली आहे त्या बरणीकडे पाहायचं आणि असं करायचं, सचिन सचिन सचिन. तीन वेळा त्या बरणीवरती फुंकर मारायची, नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं आणि तीन वेळा फुंकर मारायची. फुंकर मारून झाल्याच्या नंतर ना ही जी बरणी किंवा ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची, कंटिन्यू सोबत ठेवायची. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायची, दिवसभर तुमच्या सोबत कॅरी करायची. पॉकेटमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा, कुठेही ठेवू शकता, काहीही हरकत नाही. ही अभिमंत्रित झालेली पोटली कंटिन्यू सोबत ठेवायची. ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, स्वतःकडे खेचायचं आहे, त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, त्यावेळेस बरणी खोलायची, त्यामध्ये चिमूटभर जी पूड आहे ती पूड तुम्हाला तोंडामध्ये कोणत्याही साईडला ठेवून द्यायची आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं. जरी ही बोलून झाल्याच्या नंतर जरी ही पूड तुम्ही पूर्ण गिळली, त्याची लाळ तयार झाली तरीही चालते. ही पूड जरी खाल्ली तरीही चालते, त्याचे काही साईड इफेक्ट नाही, काही नाही, काही नाही. उलट आयुर्वेदिकदृष्ट्या याला दाल सॉरी आयुर्वेदिकदृष्ट्या खडीसाखर, बडीशेप, त्याचप्रमाणे जी तुम्हाला खडीसाखर, बडीशेप आणि काय सांगितलं इलायची जी सांगितली, हे तीनही जे पदार्थ आहेत हे शरीरासाठी अतिशय उत्तम आहेत. आपली अट्रॅक्शनची पॉवर वाढवण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्हाला सांगते की हे साहित्य जर तुम्ही खाल्लं तरीही काही प्रॉब्लेम नाही. ही ही पूड रोज जर तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलताना तोंडामध्ये धरली तरीही चालेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी इज्जत भेटेल, कामाच्या ठिकाणी लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, नोकरीच्या ठिकाणी अट्रॅक्ट होतील, घरामध्ये लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, तुम्हाला मान सन्मान भेटेल, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमची वाहवा होईल, तुम्हाला प्रमोशन असेल, काही असेल, तुमच्या प्रत्येक आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा ही पूड खूप महत्त्वाची आहे. पहा, दोनही उपाय केले तरीही चालतील, दोन्हीतील एक उपाय करणं शक्य आहे तर एक उपाय केला तरीही चालेल. आता नंतरचा उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे नंतरचा, हा कोणत्याही दिवशी जरी केला तरीही चालेल. पहिला उपाय मात्र शनिवारीच करायचा आहे. नंतरचा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करून ती पूड तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. किती दिवस ठेवायची, तर तुम्ही वर्षानुवर्ष जरी ठेवली तरीही चालेल. ती पूड संपली, पुन्हा पूड बनवून पुन्हा ती अभिमंत्रित केली, पुन्हा सोबत ठेवली तरीही चालेल, किंवा तुमचं काम झाल्याच्यानंतर तुम्ही नाहीच केलं तरीही चालेल. पहा, दोन्हीतील जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.